नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग पाचवी, विषय मराठी, त्यामधील पाठ पंधरावा, आपल्या समस्या आपले उपाय. या पाठाचा अभ्यास आपण पाठामध्ये जे काही प्रश्न दिले आहेत त्या प्रश्नांचे उत्तरामधून करणार आहोत. तर सुरुवातीला या पाठामध्ये नेमकं काय आहे त्याची प्रस्तावना पाहूया. त्यावरून आपल्या लक्षात येईल की आपल्या समस्या आपले उपाय या पाठात आपल्याला काय सांगायचं आहे. तर प्रस्तावना, वाढती वाहनसंख्या व त्यामुळे वाढत जाणारे प्रदूषण, वाहतुकीची कोंडी, ओला कचरा, सुका कचरा यांची वाढणारी समस्या, त्याचबरोबर वाढणारा ई कचरा इत्यादी समस्यांची जाणीव करून देणे व जागृती निर्माण करण्यासाठी हा पाठ खूप फायदेशीर आहे. आपल्या समस्या आपले उपाय स्वाध्याय या ठिकाणी आपण अभ्यासणार आहोत. यावरून नक्कीच लक्षात आले असेल की या पाठात काय आहे. चला तर मग आपण सुरुवात करूया. या ठिकाणी चित्र पहा आणि संवाद वाचा. तो संवाद आपण वाचून घेऊया. चित्राचे तुम्ही काळजीपूर्वक निरीक्षण करायचे आहे. तर केशव, बापरे कितीही गर्दी आणि किती ह्या गाड्या. त्यावर बाबा म्हणतात, तू आज पाहतोस होय ही गर्दी, रोजच अशी गर्दी असते इथे. त्यावर केशव म्हणतो, एवढी सगळी माणसं कुठं चालली असतील बरं? ह्या सगळ्या गाड्यांना किती पेट्रोल डिझेल लागत असेल? त्यावर बाबा म्हणतात, आणि वाहनातून निघणाऱ्या धुराचं काय? केशव म्हणतो, गर्दी, धूर, वाहनांचे आवाज, कर्कश हॉर्न, कधी एकदाच इथून लांब जातोय असं झालं आहे मला. यावर आधारित प्रश्नांची उत्तरे आपण लिहूया. तुमच्या शब्दात उत्तरे सांगा. त्यामध्ये अ आहे, तुम्ही कधी गर्दी असणाऱ्या रस्त्यावर गेला आहात का? उत्तर, हो, गेलो आहे. दुसरा प्रश्न आहे, रस्त्यावर कोणत्या वेळेला जास्त गर्दी असते? उत्तर, रस्त्यावर सकाळी नऊ ते अकरा व संध्याकाळी पाच ते सात या वेळेत जास्त गर्दी असते. ई, नेमक्या त्या वेळेलाच जास्त गर्दी का होते असे तुम्हाला वाटते? उत्तर, कारण यावेळी सर्व लोक कामासाठी, ऑफिससाठी बाहेर पडतात. त्याचबरोबर सर्व मुलांची शाळा भरण्याची व सुटण्याची वेळी याच दरम्यान असते.
ई आहे, वाहतूक कोंडीमुळे कोणत्या समस्या निर्माण होतात? उत्तर, वाहतूक कोंडीमुळे निर्माण होणाऱ्या समस्या पुढीलप्रमाणे. वाहतूक कोंडीमुळे प्रवासास वेळ लागतो, वायू प्रदूषण वाढते, माणसांना चालण्यास अडचण होते, कर्कश हॉर्नमुळे ध्वनी प्रदूषण होते, इंधनाचा वापर वाढतो, त्यामुळे आर्थिक खर्च वाढतो. उ वाहतूक कोंडी होऊ नये म्हणून काय काय केले पाहिजे असे तुम्हाला वाटते? उत्तर, वाहतूक कोंडी होऊ नये म्हणून वाहतूक नियंत्रक दिव्यांची चोख व्यवस्था जागोजागी असायला हवी. ठिकठिकाणी वाहतूक नियंत्रक पोलीस असायला हवेत. गाडी चालकांनी गाडी चालवताना उगाचच घाई करता कामा नये. रस्त्यावरील पादचाऱ्यांनीही सहकार्य करायला हवे. त्यानंतरचा प्रश्न आहे उ वाहतूक कोंडीमुळे कोणकोणत्या प्रकारचे प्रदूषण वाढते? उत्तर, वाहतूक कोंडीमुळे ध्वनी प्रदूषण व वायू प्रदूषण वाढते. आणि ए प्रश्न आहे शेवटचा सहावा, हे प्रदूषण कमी व्हावे म्हणून काय काय करता येईल? आईवडिलांशी, मित्रांशी, शिक्षकांशी चर्चा करा व सांगा. उत्तर, खाजगी वाहनऐवजी शक्य तेव्हा सार्वजनिक वाहनाचा वापर करणे. जवळच्या प्रवासासाठी वाहन न वापरता सायकल किंवा चालत जावे. वाहनाची वेळोवेळी तपासणी करून घ्यावी. गर्दीच्या वेळी सार्वजनिक वाहनाचा वापर करावा. त्यानंतरचा प्रश्न आहे, चौकाचौकात वाहतूक नियंत्रण करण्यासाठी वाहतूक पोलीस उभे असतात. प्रदूषणाचा त्यांना किती त्रास होत असेल याचा विचार करा. चौकाचौकातील ध्वनी प्रदूषण, वायू प्रदूषण कमी करण्यासाठी उपाय सुचवा. उत्तर, चौकाचौकातील ध्वनी प्रदूषण, वायू प्रदूषण कमी करण्यासाठी सर्वांनी वाहतुकीचे नियम काटेकोरपणे पाळले पाहिजे. वाहनांची वेळेवर दुरुस्ती केली पाहिजे. वाहनचालकांनी व पादचाऱ्यांनी एकमेकांसोबत सहकार्य केले पाहिजे. विनाकारण हॉर्नचा कर्णकर्कश आवाज करायला नको. निश्चितच या वाहतूक पोलिसांवर ध्वनी व वायू प्रदूषणाचा परिणाम होत असेल. भविष्यात त्यांना श्वसनासंबंधी समस्या उद्भवू शकतात. त्यांना कर्णदोष देखील होऊ शकतो. सततच्या आवाजाने चिडचिडेपणा देखील येऊ शकतो. त्यानंतर खालील वाक्य वाचा. तुम्हाला योग्य वाटत असेल तर टीक अशी खूण करा आणि अयोग्य वाटत असेल तर क्रॉस किंवा अशी फुली अशी खूण करायची आहे. तर पहिले आहे, एखाद्या गाडीचा छोटासा अपघात झालेला आहे तो पाहण्यासाठी तेथे गर्दी करणे.
या ठिकाणी क्रॉस करायचं आहे. तिथे गर्दी करायची आहे का? नाही, म्हणून इथे गर्दी करणे आहे, त्यामुळे तिथे क्रॉस करायचं आहे. दुसरं आहे, ओळखीची व्यक्ती रस्त्यात भेटल्यास भर रस्त्यात वाहन उभे करून गप्पा मारणे, हे सुद्धा चुकीचं काम आहे, म्हणून या ठिकाणी अशी फुली मारायची आहे. तिसरं आहे, दुकानात वस्तू आणायला गेल्यावर आपले वाहन पार्किंगच्या ठिकाणी लावणे, टिक करायचे आहे कारण हे बरोबर आहे. आणि चौथा आहे, गर्दीमधून जाताना जोरजोराने हॉर्न वाजवणे, हे सुद्धा चुकीचं आहे, म्हणून या ठिकाणी फुली मारायची आहे, क्रॉस करायचं आहे. खाली प्रदूषण ही एक मोठी समस्या आहे. त्यानंतर चित्र पहा, संवाद वाचा. चित्राचे काळजीपूर्वक निरीक्षण करा. संवाद पुढीलप्रमाणे आहे. आई म्हणते, केवढा हा कचरा? त्यावर मीनू म्हणते, एवढा कचरा येतो कुठून? आई म्हणते, कुठून म्हणजे आपणच करतो कचरा. त्यावर मीनू म्हणते, पण या कचऱ्याला एवढी दुर्गंधी कशी? त्यावर आई म्हणते, ओला कचरा सडल्यानं ही दुर्गंधी येते. त्यावर मीनू म्हणते, बापरे, मला श्वास घेणं अवघड झालं आहे. आई या कचऱ्याचं काय करत असतील? त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरे आपण लिहूया. तुमच्या मनाने उत्तरे सांगा. त्यामध्ये पहिला प्रश्न आहे अ, आपण कचरा कशाला म्हणतो? उत्तर, टाकाऊ वस्तूंना व वापरास योग्य नसणाऱ्या वस्तूंना कचरा म्हणतात. दुसरा प्रश्न आहे आ, घरातील कचऱ्यात कोणकोणत्या वस्तू असतात? उत्तर, भाज्यांचे देठ, शिल्लक अन्न, खराब अन्न, फळांची टरफले व टाकाऊ पदार्थ इत्यादी ओला कचरा असतो. कागदाचे तुकडे, धूळ, केस, औषधाच्या बाटल्या, कपड्याचे तुकडे इत्यादी प्रकारचा सुका कचरा घरात असतो. त्यानंतरचा प्रश्न आहे ई, तुमच्या घरातील ओला व सुका कचरा कोणता ते सांगा. उत्तर, भाज्यांचे देठ, शिल्लक अन्न, खराब अन्न, फळांचे टरफले व टाकाऊ पदार्थ इत्यादी ओला कचरा असतो. तसेच कागदाचे तुकडे, धूळ, केस, औषधाच्या बाटल्या, कपड्याचे तुकडे इत्यादी प्रकारचा सुका कचरा घरात असतो. त्यानंतरचा प्रश्न आहे ई, तुमच्या घरातील कचऱ्याची विल्हेवाट तुम्ही कशी लावता ते सांगा. उत्तर, आम्ही आमच्या घरातील ओला कचरा खत तयार करण्यासाठी शेणकीत टाकतो. आता कोणी हा कचरा दाराबाहेर कचरा गाडी येत असेल त्यात टाकत असेल किंवा कोणी जाळत असेल, आपल्या पद्धतीने तुम्ही काय करता ते उत्तर लिहायचं आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, कचऱ्यातील कोणकोणत्या गोष्टींवर प्रक्रिया करून त्यातून नवीन गोष्टी तयार होऊ शकतात? उत्तर, कचऱ्यातील ओल्या कचऱ्यापासून खत व बायोगॅस तयार करता येईल. सुक्या कचऱ्यापासून इंधन अथवा त्याचा पुनर्वापर करता येईल.
त्यानंतरचा प्रश्न आहे, तुमच्या वर्गातील कचऱ्यामध्ये कोणकोणत्या वस्तू असतात? उत्तर, वर्गातील कचऱ्यात कागदाचे तुकडे, धूळ, पेन्सिलीचे तुकडे, मोडलेली पट्टी, पुठ्ठे, खडूचे तुकडे इत्यादी वस्तू असतात. त्यानंतरचा प्रश्न आहे, वर्गात कचरा होऊ नये म्हणून तुम्ही कोणती काळजी घ्याल? उत्तर, कचरा कचरा पेटीत टाकावा, वह्यांची कागदी फाडू नयेत, जेवताना अन्न खाली सांडू देणार नाही, पेन्सिलला टोक केलेला कचरा कचरा कुंडीत टाकीन. त्यानंतरचा प्रश्न आहे, कचरा कुंडीतला कचरा उचलून नेलाच नाही तर आपल्याला कोणकोणत्या समस्यांना तोंड द्यावे लागेल याचा विचार करा. आईवडिलांशी, मित्रांशी चर्चा करून सांगा. उत्तर, कचरा कुंडीतील कचरा उचलून नेलाच नाही तर कचराकुंडीच्या परिसरात दुर्गंधी पसरेल, हवा दूषित होईल, रोगराई पसरेल, माशा, डास यांचा प्रादुर्भाव वाढेल, साथीचे आजार पसरतील. खाली घोषवाक्य दिलं आहे, कचऱ्याची विल्हेवाट लावणे ही एक समस्या आहे. त्यानंतर आहे, चित्र पहा, संवाद वाचा. चित्राचे तुम्ही निरीक्षण करा, संवादाचे आपण वाचन करूया. तर राहुल, आजी त्या रस्त्यानं नको जायला. आजी, का रे बाबा? राहुल, बघ तिथे किती कुत्रे आहेत. आजी, हो रे बाबा, कधी कधी सगळी एकदम अंगावर धावून येतात. राहुल, अगं आजी, या कुत्र्यांमुळे रस्त्यांवरून एकट्यानं जायला मला खूप भीती वाटते. आजी, अरे कुत्री जोराजोरानं भुंकू लागली तर आमच्यासारख्यांच्या हृदयाची धडधड वाढते. त्यावर प्रश्न दिला आहे, वरील विषयावर चर्चा करा, याविषयी तुम्हाला पडणारे प्रश्न लिहा. यावर आपल्याला किंवा लहान मुलांना, मोठ्या माणसांना सुद्धा कुत्रे खूप सारे दिसल्यानंतर आपल्या मनात बरेचसे प्रश्न येतात, तर ते प्रश्न तयार करून आपल्याला लिहायचे आहेत. तर उत्तर, पहिला प्रश्न आपल्या मनात येतो, कुत्रे चावल्यावर इंजेक्शन घ्यावं लागते हे सगळ्यांना माहीत आहे, परंतु किती घ्यावे लागते हे माहीत नाही. म्हणून आपल्या मनात येणारा पहिला प्रश्न आहे, कुत्रे चावले तर किती इंजेक्शन घ्यावे लागेल? दुसरा प्रश्न आहे, भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त कोण करते? तिसरा प्रश्न आहे, ठराविक रस्त्यानेच जास्त कुत्री का असतात? आणि त्यानंतरचा प्रश्न आहे, रस्त्यावरील कुत्र्याचे मालक कोण असतात? अशा प्रकारे आपण या प्रश्नांची उत्तरे लिहिली आहेत. आता याशिवाय तुम्हाला आणखी प्रश्न पडत असतील तर ते प्रश्न लिहिले तरी चालतील. अशा प्रकारे वर्ग पाचवी, विषय मराठी, पाठ पंधरावा, आपल्या समस्या आपले उपाय या पाठाचा अभ्यास आपण अतिशय काळजीपूर्वक व्यवस्थित प्रत्येक प्रश्नाचा अभ्यास केला आहे. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्यायासंबंधित परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.